हाय सगळ्यांना. तर आता बघा 1 वाजत आले आणि व्हिडिओ काय बनवलाच नाही. म्हणलं चला आता तरी बनवा. राधू पण आली शाळेतनं, बसले अभ्यासाला, कपडे चेंज करून. दुर्गा माव खेळते बघा इकडं. आणि सकाळपासून दुर्गाला खेळायला कोणी नव्हतं. ओम शाळेत, राधा शाळेत, रडत होते दादा दिदी करून. म्हणलं थांब दिदी येईल, म्हणलं दादा काय येत नाही लवकर शाळेतनं. मग त्याला कशी तरी नादी लावली, मग गप बसली बघा. तर आजकाल माझं व्हिडिओ तर काय टायमाला पडत नाहीत बघा आणि मी बनवत पण नाही, आधी पण बनवून ठेवत नाही, कारण की माझं व्हिडिओ चलत नाहीत आणि घरात सारखं सारखं काय बनवायचं आणि घरातलं तुम्हाला बघून कंटाळा येतो, मग तुम्ही पण बोर होता. म्हणून मी पण आता व्हिडिओ बनवायचं सोडून दिलं. रेसिपी असलं काय चलतच नाही, त्याच्यामुळे मी पण नाही बनवत आणि घरातलं पण नाही. थोडं थोडं आधी मिक्स करून बनवायचे रोजचे रोज काळजीने टायमाला, कारण त्या टायमाला तुम्ही सपोर्ट करत होता, चलत होतं व्हिडिओ, म्हणून मी बनवत होते. पण आता काय चलतच नाही, त्याच्यामुळं काय एवढं नादीच लागत नाही मी, म्हणून मनावरच घेत नाही. पण ह्यांनी मला खवळत्यात का बनवत नाही म्हणून. काय सांगू आता ह्यांना, नुसतं म्हणलं व्हिडिओ चलत नाही तर काय बनवू म्हणलं. मग त्यातमध्ये आपलं एखादं मुलांना शिकवून होतं, एखादं काम होतं तेवढ्या वेळात. व्हिडिओ चाललं तर बरं वाटतं ना, तर उगाच टाईम गेल्यासारखं वाटतं तेवढ्या वेळात. काहीतरी मुलांचा तरी फायदा होतो तेवढ्या वेळात, नाही का. म्हणून नव्हती आजकाल व्हिडिओ एवढं बनवत. आणि असू द्या, सकाळी बघा ह्यांनी गेला जयंतीला आणि सकाळच्या पारेच ताईंचा फोन आला होता, प्रियंका तू पण ये, सगळेजण यायच्यात. म्हणजे भाऊजी ह्यांनी करमाळ्याला गेला बघा तिकडं, तुम्हाला तर माहीतच असन, सांगितलंच असन बघा ह्यांच्या व्हिडिओमध्ये, ह्यांनी सगळं सांगतातच कुठं जायचं आहे म्हणलं की. आणि मग मला ताई पण म्हणल्या ये, म्हणलं येते म्हणलं, नक्की नाही म्हणलं. तर त्याचं कारण मी काय ताईला सांगितलं नाही. आणि ह्यांनी पण मला म्हणलं होतं जाताना चल प्रियंका म्हणून, यायचं का चल मला म्हणलं होतं. म्हणलं नको तुम्हीच जावा. मला म्हणलं होतं ताईपाशी तुला सोडवतं आणि मी पुढं जातो. नको म्हणलं, कारण की मुलं पण शाळेत गेली होती, राधू शाळेत गेली होती, राधा येते 12:30ला, ओम येतो 4 वाजता. म्हणलं आणि त्यांना आल्यावर रडत्यानं नाही सांगून गेल्यावरती, आणि थांबा म्हणलं. आणि तब्येत पण काय एवढी तेवढी ठीक नाही, त्याच्यामुळं घरीच थांबा म्हणलं, नको अपदा हाताने. आणि माझ्या मनात होतं जायचं, पण म्हणलं माणसात हाल नको, त्याच्यामुळं आपलं घरी बसलेलं बरं, इथंच आराम केलेला. त्याच्यामुळं मी हाच निर्णय घेतला इथंच थांबा म्हणून. काय चावतात का? फॅन बंद केला ना म्हणून चावतात. मला पण जा वाटत होतं. आणि आज ताईंचा थोडासा छोटासा देवदेव आहे बघा. ताईंनी व्हिडिओ तर नाही टाकला, बघू टाकते बघा संध्याकाळपर्यंत. त्याच्यामुळे ताई म्हणत होत्या या, म्हणलं बघू म्हणलं, जमलं ते नाही तर नाही म्हणलं.
त्यांना पण वाटत होतं यावं, पण माझीच अडचण आहे, त्याच्यामुळे मी काय नाही गेले, थांबले आपली घरी. आणि सकाळपासून झिमझिम पण येत होती, आता सध्या पण झिमझिम चालूच आहे. आता थोडीशी कमी आली, तशी बऱ्यापैकी बरी. आणि ह्यांना मी आता फोन केलता, म्हणलं पोहोचला का तुम्ही जिंतीत? मला वाटलं जाता जाता थांबत्या, पण ह्यांना उशीर झाला, ह्यांनी गाडीवर गेल्यात म्हणून उशीर झाला, मग काय थांबलं नाही. ह्यांना फोन केलता पोहोचला का म्हणून, म्हणलं हाय जिंतीच्या पुढं. म्हणलं ताईकडं नाही गेला गेला म्हणलं, तर नाही म्हणलं येताने जातो, इकडे घरी येताने जातो म्हणलं. म्हणलं चालतंय, म्हणलं पाऊस आहे का? तर मला म्हणलं नाही पाऊस, सॉरी काय बोलते मलाच कळना. तर मला ह्यांनी म्हणलं सगळ्या रस्त्याने पाऊस आहे, कारण घरनं निघतानाच पाऊस होता आणि सगळ्या रस्त्याने भिजलं म्हणलं.
मम्मी आता तर तू बोलली.
जर्किंग नेलं होतं, नाही पाऊस आहे का नाही?
ऐ.
कसं काय चुकून आलं तोंडात काय माहिती. हाय म्हणायचं होतं पाऊस, हाय नाही एकसारखा शब्द थोडा थोडा जुळतो ना, त्याच्यामुळं चुकून नाही म्हणले असं झालं. तर सगळ्या रस्त्याने पाऊस आहे म्हणलं, आणि जिंतेच्या पुढं थोडं गेलते ना त्या टायमाला थोडासा टिपका उघडलाय म्हणलं. पण लगेच तुम्हाला तर माहिती आहे पाऊस कसा असतो हटकुरा, लांबचा प्रवास म्हणलं की पाऊस येणार, दिवसभर येणार. आणि 5 मिनटं पाऊस जास्त येतो आणि 5 मिनटं झालं की थोडं पुढं गेलं की कमी येतो, असं होतं. काय काय जाग्या ओला सुद्धा नसतो रस्ता, काय काय जागा असा जोरात पाऊस असतो, एका मिनटात माणूस भिजून जातो बघा. तर त्या दिवशी आम्ही तिकडं आटपाडीला जाताना तसंच होतं, सगळ्या रस्त्याने आणि सगळ्या रस्त्याने पावसात भिजले होते. तर आता पण सगळ्या रस्त्याने भिजत गेल्या. तर भाऊजी म्हणलं होतं चल भावड्या गाडीत, तू चालव गाडी, पण ह्यांनी म्हणलं नको हाताने हाल, तब्येत बिघडन आणि तिथं काय काम आहे ते प्रॅक्टिस करायची, ते उगं सगळं बिघडल म्हणलं, खराब होईल सगळंच कामाचं, त्याच्यामुळं नको म्हणलं गाडीवर येतो म्हणलं. ह्यांनी गाडीवर गेल्यात. होय राधा, कशाचं लिहिते?
मंथर काय मंथर
जानेवारी फेब्रुवारी काय अक्षर थोडंसं अजून नॉर्मल मोठं काढायचं म्हणजे छान दिसतं अक्षर. इंग्लिशचा अभ्यास करते. आणि दुर्गा आता खेळायला लागली राधू शाळेतनं आल्यापासून. मच्छर चावतात ना, मच्छर लय चावतात, कसं काय काय माहिती.
तू फॅन बंद केलाय.
फॅन बंद केला की मच्छर चावतात. दार पॅक आहे तरी कुठं येतात काय माहिती. दार लावले मी. असू द्या आता. पाऊस उघडला वाटतं. कपडे हे आताच धुतले मी आणि टाकला तिकडं सुकाय. उघडला पाऊस. झमझम येत होती सकाळपासून आणि आता पण येत होती. हा
बाकी पाऊस पडला माती कशी.
हा, मातीचा छान वास येतो. मला पण लय ती मातीचा वास लय आवडतो. पाऊस पडला लावते थांब. काय होतं, फॅन चालू केलं ना व्हिडिओमध्ये सगळा त्या फॅनचाच आवाज घुमतो ना, आवाज काय नीट येत नाही बोलल्याला. आणि इथं कपडे वाळायला टाकलं तरी माझ्या दोन साड्या आणि ह्यांचा एक ड्रेस धुतला नाही, कारण जागा नव्हती, पाऊस पण चालू होता. आणि इथं रात्री ह्यांना मी तुळस आणायला लावली होती, म्हणलं विकतची तुळस आणा. आता ह्याला माती बघायची, हुडकायची इथं कुठंतरी, तिथं सगळी वाळूच आहे. लाल माती पाहिजे नाहीतर काळी या कुंडीमध्ये लावायला. इथं छोटीच आहे, म्हणलं आता लावून घ्यावं एवढी तुळस. आणि गेल्या बारीने बघा रानामधली तुळस आणली होती मी, लावली होती खाली, पण अशी खाली काय तुळस येत नाही, ते अशीच वाळून गेली बघा. म्हणून म्हणलं चला आता विकतचीच आणा. आणि मला पण तुळस आवडते दारामध्ये, पण ती येतच नव्हती. गेल्या बारीने तर खाली लय रोप येत होती, आज ह्या बारीने काही रोप एक सुद्धा आलं नाही. लय मोठे मोठे रोप होते इथं बोरपशी खाली. हाय दुर्गा, चल घरात ये. दुर्गा माव घरात ये, चल आपण जेवण करू. चला दुर्गा चल, दादा आल्या खेळतो तुझ्या संग, तवर दीदीचा अभ्यास होतोय. मी तर विणे पण नाही घातली, म्हणलं विणे हे घाला, विणे घालायची भीतीच वाटते, केसच गळतात तेवढे, त्याच्यामुळे हातच लावा वाटाना केसांना. रात्री कधी काल दुपारी वेणे घातली होती, तशीच आहे अजून घातलीच नाही. तेल लावून घातली होती वेणे, त्याच्यामुळे झोपून बसलं. का तशी बघते, लावलाय की फॅन. मच्छर चावतात. आणि आज राधूच्या डब्याला मी बटाटा दिलता, आणि ओमने पण सांगितलं होतं मम्मी रात्रीच मला बटाटा कर मिठाचा म्हणून. राधूला तिखट दिला. राधूला काय कधी कधी मिठाचा बटाटा खाऊ वाटत नाही, तिला तिखट दिला करून, ओमला मिठाचा दिला बटाटा. होय राधू, काय कर्मा नाही मला तर. काय झालं काय माहित, लय उदाशी भरल्यासारखं होतं एखाद्या दिवशी मला. दुर्गा मग कुठं जावं, आपलं माणूस म्हणून आपल्या माणसाकडे जावं तर कोणी नाही, पण तसं थोडा दिवस आराम भेटेल असं तिथं करमून जाईन असं कोणी नाही बघा. असं एकटं एकटंच वाटतं कधी कधी, तर मी एकटीच रडत बसते मला ध्यान झाल्यावर, गावाकडलं ह्यांचं ध्यान झाल्यावर. पण नाही विलाज आहे मला, ह्यांनी पण घेऊन जात नाही तर, आणि मला कोणाला इकडं बोलवता पण येत नाही. मला जावं वाटतं अधूनमधून, पण मला घेऊनच जात नाहीत ह्यांनी. सारखं काम कामच करतात, काम शूटिंग आणि व्हिडिओ आणि असलं सारखं मला कामाचं निमित्त सांगतात.
लय वाईट वाटतं. म्हणलं मला वाटतं कामातनं एक दिवस तरी टायमिंग काढावं ना, मग तेवढंच बरं वाटतं. आता किती 4-5 वर्ष झालं मी गेलेच नाही म्हणजे माझ्या माहेरच्या माणसांकडं, आणि आहेत त्यांच्याकडं पण नेत नाहीत. आता मी किती दिवस झालं मी ह्यांना म्हणलं बहिणीकडं चला बाळाला बघायला, हां हां म्हणतात, रोज मला काय ना काय कारण सांगतात, घेऊनच जात नाहीत, बघू बघूच म्हणतात.
मी पण पप्पाला, मम्मी रोज सांगते मला बाळाला बघायचे, पप्पा नाही म्हणत.
आणि ह्या आठवड्यात मी फोन पण नाही केला गडबडीत बहिणीला बघा. मी आधी तरी करायचे 2-3 दिवसाला बाळाला बघा व्हिडिओ कॉल करत होते, पण आता केलाच नाही. बघू आता करते. हाय निवांत.
मग ते बाळासारखं आज करता.
हुंकारा टाकतात हाय का नाही, हुंकारा टाकते, खेळते.
म्हणजे
व्हिडिओ कॉल केला केले हसते मोठ्या मोठ्याने आणि हातपाय असं हे हलवते, हुंकारा टाकते. तिला बोललं की हु हु करते, हसते. तू का फ्रॉक घातली तोंडात? मला लय वाईट वाटतं का म्हण काय माहिती. वाटतं एक दिवस का नका का व्हायना तिथं ठेवणं मला ह्यांनी, पण नुसतं गाडी घेऊन तरी नाही का आणावं असं मला वाटतं. म्हणजे बघा ना, ज्याला त्याला आपापली चोड अशी असते. ह्या जागा दुसरं त्यांचं कोणीतरी असतं बघा घरातलं. म्हणजे मी ह्यांना म्हणत नाही, मी उदाहरण देते. जर दुसरं कोणी असतं नातेवाईकामधलं, अजून अजून दुसरं कोणी, तर लगेच गेले असते एखादं काम बाजूला ठेवून. तसं मला पण वाटतं थोड्या वेळात तरी ह्यांनी मला घेऊन जावं म्हणून. राहायचं तर लांबच, मुलांची शाळा असते त्याच्यामुळं. आणि मी पण हट्ट करत नाही कधी ह्यांना, कुठलं मला इथं ठेवा, मला तिथं जायचंच आहे, मी कधीच हट्ट करत नाही ह्यांच्या मागं. तरी पण मला म्हणतात तू हट्ट करते, व्हिडिओमध्ये म्हणतात बघा कधी कधी. मग आपलं जसं असेल तसं चालवून द्यावं म्हणतात. ज्या टायमाला ह्यांच्या मनात येईल ना हिला हिच्या बहिणीकडं घेऊन जावं, त्या टायमाला ह्यांना वाटेल ना त्या टायमाला आपलं जायचं. हाणू का तुला? का तोंडात कपडे घातले? खायला नाही का तुला? खायला नाही का? येड्यावानी करते. एक दोन ले पाठवच नुसते रेषा वडते. <laughs> काय होतंय? जाऊ द्या, ह्यांनी मस्त मला जीव लावतात. नाही मला कुठलं आठवण होऊन देत, हे करून देत नाही. तर खायला प्यायला भरपूर असतं घरात, काय बोलत नाहीत काय नाही, कारण मीच वाकडं तिकडं ह्यांना बोलत नाही, तर बोलायचा ह्यांचा पण विषय येत नाही. त्याच्यामुळं जीव पण लावतात, कुठली आठवण येऊन देत नाहीत आईची, बापाची, म्हणजे वडिलांची, भावाची. किती खायला प्यायला असलं, किती जीव लावला तरी आठवण तर होतीच बघा, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळं मला पण कधी कधी लय त्रास होत असं नाही का, पण मी कधी व्हिडिओ तुम्हाला बोलून दाखवत नाही. मला आता पण इतका रडा येतोय ना, मी बळच हसते. हां, बळच आपलं डोळ्यातलं पाणी आटवायचं. होय दुर्गा, ह्यांनी पण जीव लावतात, त्याच्यामुळे वाटतं असू द्या एक टाइम ह्यांचं पण ऐकलेलं बरं. असू द्या आता. ओम पण येईन शाळेत बघा थोड्या वेळानं. आणि ओम पण मला म्हणत होता, मम्मी तू जाऊ नको गावाला, तू शूटिंगला जाते, मी शाळेत गेला. म्हणलं नाही जात, हाय घरीच. त्याने ऐकलं होतं ना ह्यांनी बोललेलं जायचंय म्हणून, तो म्हणला जाऊ नको का मम्मी, म्हणलं नाही जात, ये म्हणलं तू शाळेत ना, हाय घरीच. तर असू द्या, व्हिडिओ लय मोठा होता, इथं एंड करते आता.